अ, पिंपळगाव पिंपळगाव बुद्रुक या ठिकाणी अ, म्हाळसाई देवीचं मंदिर अ, स्थापन झालेलं आहे आणि अतिशय भारदस्त आणि आकर्षक असं मंदिर आहे. या ठिकाणी आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आणि गावातील लोकांना लोकांनी या ठिकाणी स चांगलं सहकार्य केलेलं आहे. अ, सार्वजनिक मंदिर आहे आणि या ठिकाणी अ, या ज्यांच्या शेतामध्ये हे मंदिर आहे ते प्रत्यक्ष आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, दादा, आपलं नाव काय?
कृष्णा मधुकर भेंडाळे.
बरं, आपल्याकडे शेती वगैरे किती आहे?
आम्ही आठ एकर आहे. आम्ही तिच्यात तीन भाऊ आणि काकाचे तीन मुलं असे सहा भाऊ आहे.
बरं अं, बरं आपल्याला या म्हाळसाई मंदिर याची स्थापना करण्याचं हे आपल्याला नेमकं कसं सुचलं, काय याची पार्श्वभूमी काय सांगाल?
बुवा, ते लहान्या भाऊची इच्छा होती की बा आपण गुरुदेवाचं आपलं मंदिर बांधायचं आहे, तर छोटं बांधायचं होतं, पण गावाच्या सहकार्याने आम्ही एवढं उभारलं आणि लोकांचं सहकार्य भ- भरपूर मिळालं. त्याच्यामुळे आमचं मंदिराचा कार्यक्रम भरपूर पार पडला आणि कार्यक्रमसुद्धा मस्त झाला.
अं, म्हणजे आपलं हे जे सार्वजनिक मंदिर आहे आणि जवळपास अं, गावातून किती सहकार्य मिळालं, देणगी वगैरे किती मिळाली?
आज जमतेम आठ नऊ लाख रुपयेपर्यंत देणगी मिळाली. या मंदिराला अकरा बारा लाख रुपये लागले.
बरं, तर आपलं आता याच्या पुढील भविष्यामध्ये आपलं विजन काय राहणार आहे, काय स- आपला संकल्प काय राहणार आहे, काय सांगाल?
भविष्य आता इथे पुढे हॉल बांधू, इथे समोर हॉल बांधू. काही झालंच तर काही काय धार्मिक कार्यक्रम होत राहतील. आता दर एकादशीला दर एकादशीला आम्ही भगरचा कार्यक्रम करतो संध्याकाळी उपवासाचा. लोकांना सकाळ संध्याकाळ आरती, दररोज आरती होती.
म्हणजे आपली चांगल्या प्रकारची दिनचर्या चालू आहे आणि चांगल्या प्रकारची आरती वगैरे होतात आणि फराळ
हा, चालू आहे. आणि आणि आता येणाऱ्या वर्धापन दिनावर आम्हाला देवी भागवतचा कार्यक्रम ठेवायचा आहे. हां.
आणि आपल्या चॅनल आपलं सहकार्य करणार आहे. चांगल्या प्रकारचं आपण या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दिली. अं, दादा, आपली पण शेती या ठिकाणी आहे.
हो.
अं, तर आपण एक अं, आपण देवीचं मंदिर या ठिकाणी आपण स्थापन केलेलं आहे, याच्यासाठी थोडक्यात काय सांगाल, याच्या याची पार्श्वभूमी काय सांगाल, नेमकं कसं सुचलं?